रुग्णालयात ऑपरेशन थिएटरमध्ये जाताना रुग्णांसह त्याच्या नातेवाईकांच्या जीवाची घालमेल सुरू असते. बऱ्याचदा ऑपरेशन नंतर पेशंट कोमामध्ये जाण्याची शक्यता असते. मात्र एकीकडं रुग्णच बासरी वादन करतोय आणि दुसरीकडं डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये त्याच्या मेंदूचं ऑपरेशन करतायत. अशी घटना कोल्हापुरातल्या एका हॉस्पिटलमध्ये पाहायला मिळाली आहे. कोल्हापूरच्या siddhagiri हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या संस्कार विभागात अशी फक्त एकच नाही तर तब्बल एकशे दोन अत्यंत क्लिष्ट शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यात आल्या. गेल्या एक ते दीड वर्षात या सगळ्या अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडल्या. खरं तर मेंदूच्या नियंत्रण भागात जर गाठ असेल तर रुग्ण नियंत्रण शक्ती गमावू शकतो. अशा वेळी रुग्णाला जागं ठेवणं गरजेचं असतं. त्यामुळंच रुग्णाला बोलतं ठेवून किंवा त्याच्या आवडत्या गोष्टी करण्याची संधी देऊन शस्त्रक्रिया केली जाते. यापैकीच एका रुग्णाची बासरी वादनाची क्षमता नष्ट होण्याची शक्यता होती. मात्र डॉक्टरांच्या टीमनं रुग्णाला बासरी वाजवायला सांगून दुसरीकडे ही शस्त्रक्रिया नुकतीच यशस्वी केली. अशा पद्धतीच्या मेंदूंच्या शस्त्रक्रिया करणारे siddhagiri हॉस्पिटल हे ग्रामीण भागातील पहिलं तर भारतातील अगदी मोजक्या हॉस्पिटलपैकी एक ठरलंय.
Siddhagiri हॉस्पिटलमध्ये डॉक्टर स न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मर्जक्के आणि न्यूरो ॲनेस्थेटिस्ट भूलतज्ज्ञ या दोघांच्या महत्प्रयासाने जवळजवळ एकशे दोन ते तीन एकशे तीन जागे ठेवून सर्जरी करणं जे म्हणतात की मेंदूच्या क्रिटिकल सर्जरी सात आठ तासांची सर्जरी चालते, त्यावेळी त्या माणसाला चालतं बोल चालतं नाही बोलतं ठेवून आणि त्याच्या मुवमेंट सगळे चालू ठेवून त्यांच्या सर्जरी केली जाते. ती मला वाटते भारतातच एक विक्रम आहे की एकशे तीन सर्जरी आपल्या इथे केली आणि तेही अत्यंत कमी खर्चात. बाहेर गेले तर आठ दहा लाख रुपये खर्च येतील, पण आपल्या इथे लाख दीड लाखातच या सर्जरी केली. आणि अत्यंत कठीण आणि क्लिष्ट सर्जरी की थिएटरमधून माणूस चालतच बाहेर जातो सात आठ तासाच्या सर्जरी झाल्यानंतर आणि त्याला कमीत कमी मेडिसिन लागते असं केल्यानंतर, कारण इथे कुठल्याही गोष्टी अंदाजाने नाही आहे, सर्व ॲक्युरेटच केली जाते.
तर अशा मेंदूंच्या आजारानं ग्रस्त रुग्णांना मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्येच उपचार मिळू शकतात. तर अशा उपचारांसाठी भरमसाठ पैसा देखील खर्च करावा लागतो. मात्र आता हेच उपचार कनेरी मठ येथे siddhagiri हॉस्पिटलमध्ये मिळू शकतात. तरी हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक आणि सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मर्जक्के यांनीही केलाय.
Siddhagiri हॉस्पिटल अँड रिसर्चमध्ये एकशे दोन अवेक क्रेनिओटॉमी म्हणजे पेशंटला ऑपरेशन करताना जागी ठेवून जेव्हा आम्ही ऑपरेशन करतो त्याला आम्ही अवेक क्रेनिओटॉमी म्हणतो. म्हणजे मेंदूचं जेव्हा कम्प्लिटली भूल दिलं जातं तर पेशंट बे बेशुद्ध होऊन जातं आहे आणि ऑपरेशन करताना मेंदूमध्ये असं काही जागा असतात, म्हणजे हाताचं पायाचं मुवमेंट कंट्रोल करणार आहे आणि बोलण्याचं आणि बोलायला समजून घ्यायचं जागा आहे. तिथं जवळ गाठी असेल तर मी कंप्लीट अनस्थेशियामध्ये गाठी काढताना त्याला इजा होऊ शकते आणि ऑपरेशननंतर पेशंटला हात पाय जाईल आणि बोलायचा त्रास होईल. म्हणून एक अवेक क्रेनिओटॉमी म्हणजे पेशंटला शुद्धीच म्हणजे जागीच ठेवलं जातं आहे आणि वर ऑपरेशन आम्ही करतो. म्हणजे आमचे जे न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर प्रकाश बरमगौड सर आहे ते त्याला स्काल्प ब्लॉक म्हणजे हे ते स्काल्पला जे इंजेक्शन दिलं जातं आहे आणि याला भूल केल्यानंतर पेशंटला इथं कट केलं तरी पेन होत नाही आहे. मग ते करताना आम्ही ऑपरेशनच्या अगोदर ह्याला आमच्याकडे जे ट्रॅक्टोग्राफी आहे, फंक्शनल एम आर आय आहे, हे भागात आमचं फक्त हॉस्पिटलमध्ये हे फंक्शनल एम आर आय आहे, तसलं एम आर आय आम्ही करून आम्ही कन्फर्म करतो की बा गाठीचा आजूबाजूला फंक्शनल इम्पॉर्टंट एरियाज कुठं आहे. आणि ऑपरेशन करताना पेशंट जागी असतं आहे आणि जिथं गाठी आहे त्याला आम्ही नॅव्हिगेशनवर कन्फर्म करू शकतो आहे आणि त्याच्याबरोबर जागी असताना पेशंटला आम्ही बोलू शकतो आहे. आणि हे पर्टिक्युलर पेशंटमध्ये हे इस्रायलमध्ये होतं ते बावीस वरस आणि त्याचा स्ट्रेस आला तर ते बासुरी वाजवत होतं. मग ह्याला असं होतं की माझं हे फंक्शन प्रिझर्व होऊ दे, म्हणजे it was quite important for him. आणि सर्जरी करताना आम्ही एक पाच सहा तासाचं ऑपरेशन केलं, ज्यात पेशंट कंटिन्युअसली तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की ते बोलत पण होतं, हातपाय हलवत होतं आणि ते ऑपरेशन करताना त्याला बासुरी पण वाजवली त्यांनी, म्हणजे का त्यांचं इच्छा होती की बाबा हे फंक्शन माझं प्रिझर्वड काही कन्फर्म करायचं म्हणून. हे असलं एक एकशे दोन ऑपरेशन झालं आहे. सांगायचं हेच आहे की बाबा फक्त आम्ही भूल दिलं तर ऑपरेशन आम्ही अवेक म्हणू शकत नाही आहे, त्याला सगळं टेक्नॉलॉजी वापरावं लागतं, इन्क्लुडिंग इंट्रॉप न्यूरोमॉनिटरिंग. तसं करून आम्ही एकशे दोन ऑपरेशन केलं आहे.
दरम्यान अशा उपचारांसाठी बाहेर जाऊन रुग्णांनी आपला वेळ आणि पैसा खर्च करण्यापेक्षा कोल्हापुरातच अशा रुग्णांनी उपचार घ्यावेत असं आवाहन siddhagiri हॉस्पिटल करून करण्यात आलंय. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.